समोरची महत्त्वपूर्ण बातमी, पाकिस्तानचे ड्रोन भारतानं पुन्हा एकदा पाडलेले आहेत. भारतीय सैन्याकडून गोळीबाराला जोरदार चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानची कुठलीही आगळीक आता सहन केली जाणार नाही. जम्मूमध्ये सातत्याने तणाव वाढतोय, सायरनचे आवाज घुमतायत, ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. सीमारेषेवर सुद्धा तणाव वाढलेला आहे. सीमारेषेवर पाकिस्तानने गोळीबाराला सुरुवात केली. अर्थातच सुरुवात पाकिस्तानकडून होतीये, भारत त्याला मात्र चोख प्रत्युत्तर देत आहे. भारताच्या हल्ल्यामुळे बहावलनगरमध्ये मोठा स्फोट झालेला आहे. लाहोरमध्ये अनेक ठिकाणी भारतानं ड्रोन हल्ला चढवलेला आहे. सर्वात महत्त्वाची या घडीची अपडेट, लाहोरमध्ये ड्रोन हल्ला आणि रावळपिंडीमध्ये सुद्धा प्रचंड नुकसान झाल्याचं बघायला मिळत आहे. पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे. बहावलनगरमध्ये मोठा स्फोट झालाय. रावळपिंडीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हल्ले चढवण्यात आलेले आहेत. पाकिस्तानमधली महत्त्वाची शहरं आता टार्गेट होत आहेत. भारताच्या हल्ल्यामुळे बहावलनगरमध्ये मोठा स्फोट झालाय, मोठं नुकसान झाल्याची माहिती मिळते. लाहोरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ड्रोन हल्ला झालेला आहे. रावळपिंडीमध्ये सुद्धा प्रचंड नुकसान झालेलं आहे. पाकिस्तानच्या राजधानीसह अनेक महत्त्वाची शहरं आता भारताच्या टप्प्यात आलेली आहेत, भारताच्या निशाण्यावर आहेत. त्यामुळे पाकिस्तानला कधीही विसरता येणार नाही असा धडा शिकवण्याचं आता भारतानं ठरवलेलं आहे. भारताच्या हल्ल्यामुळे बहावलनगरमध्ये मोठा स्फोट झालेला आहे. लाहोरमध्ये अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले होत आहेत. एकीकडे पाकिस्तानकडून जम्मूमध्ये ड्रोन हल्ल्यांचा यशस्वी प्रयत्न होतोय, मात्र प्रत्युत्तरादाखल आता भारतानं सुद्धा ड्रोन हल्ले करायला सुरुवात केली आहे.
Zee 24 Taas.